नमो बुद्धाय. माझा परिचय, मी प्रतिभा ईश्वरजी मेश्राम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी नागपूर या महाविद्यालयाची BA second इयरची पाली विभागाची विद्यार्थिनी आहे. मी आज आपणासमोर संविधान महोत्सव उत्सव या निमित्ताने सावित्रीबाई फुले यावर दोन शब्द सादर करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्या काळामध्ये स्त्री शिक्षणावर बंदी होती, तरीसुद्धा सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप मोठा लढा दिला. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मोठी क्रांती घडवून आणली. आज ज्या स्त्रिया राष्ट्रपती आहेत आणि मोठमोठ्या उच्च पदावर आहेत, त्या फक्त सावित्रीबाई फुलेमुळेच. मी आज आपणासमोर इथे या मंचावर उभी आहे, तर ते फक्त सावित्रीबाई फुले यामुळे. ते म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. सावित्रीबाई फुले यांनी दाखवून दिले की एक स्त्री म्हणजे फक्त एक शिक्षिका फक्त ज्ञान देणारी व्यक्ती नसते, तर ती समाज बदलू शकणारी शक्ती असते. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय संविधान.